लयबद्ध मांडणी हा टॉपिक घेतलेला आहे, बरोबर आहे? तुम्हाला लयबद्ध मांडणी माहीत आहे? काय करता तुम्ही याच्यात आता सांगा बरं, कोण सांगताय? काय करता सांग योगी.
किती मोजायचे, मोजायचे आणि त्याला किती भागायचे?
हा. बरं, मोज ना मग. किती आहेत? किती ना कितीचे ग्रुप पडते सांग. तीन तीनचे. मग पहिला तीनचा ग्रुप कोणता पडन? हा, बरोबर आहे. नंतर हा, नंतर हा आणि हा. आता काय करणार आपण? पाहणार. आता इथं काय आहे? ए इथं माहित नाही आपल्याला, इथं सी आहे, इथं ए इथं माहित नाही, इथं सी आहे, इथं माहित नाही, बी सी आहे, इथं माहित काय राहील मग इथं मला पहिलं ह्या जोडीत काय राहील? बी. ह्या जोडीतला मला काय राहील? बी.
आज आपण कवढा या गावी आहोत आणि कवढा शाळेचा आपण शिक्षण संदर्भामधला जो आढावा आहे तो आपण या ठिकाणी घेतोय. मॅडम आपल्या सोबत आहे, तर मॅडम आपलं नाव?
माझं नाव रोहिणी बबन कदम.
अच्छा, बरं, हा कोणता विषय शिकवताय आपण?
भूगोल.
बरं, काय ह्या या संदर्भामध्ये काय सांगणार किंवा आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय समजून सांगणार या विषयात?
हे सूर्यग्रहणाचे प्रकार आहे. सूर्यग्रहणाचा पहिला प्रकार आणि समाजामध्ये सूर्यग्रहणाबद्दल वेगवेगळ्या अंधश्रद्धा आहेत. ते वेगवेगळ्या अंधश्रद्धा पाळल्या जातात की बाहेर जायचं नाही, ग्रहणामुळे आपल्या डोळ्यावर दुष्परिणाम होतात. परंतु वेगवेगळे खगोलशास्त्रज्ञ निर्माण झालेले आणि त्यांनी याच्यावर बराच अभ्यास केलेले. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी ग्रहण होत असेल तर ते खगोलशास्त्रज्ञ प्रत्यक्षात तिथे उपस्थित राहतात आणि त्या ग्रहणाबद्दल काही शोध लावण्याचा प्रयत्न करत आहेत. तर याच्या अनुषंगाने हे सूर्यग्रहण कसं होतं नेमकं हे मुलांना सांगितलं जातं. म्हणजे नेमकं कोणती स्थिती असते पृथ्वी, चंद्र, सूर्य यांची, ती हे मुलांना समजावून सांगितलं.
अच्छा, ठीक आहे.
हे पृथ्वीभोवती चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, तर तो गोल गोल फिरत असतो. पण काही अमावस्यालाच, आता महिन्यातून एक अमावस्या होते, परंतु काही अमावस्यालाच पृथ्वी आणि चंद्र सूर्य हे एका स्थितीत येतात, एका सरळ रेषेत. काहीच वेळेस हा चंद्र ज्यावेळेस काही अमावस्याला मध्ये येतो आणि त्यावेळेस ते एका सरळ रेषेत आल्यावर हे ग्रहण घडून येतं. तर याच्याबद्दल मुलांना माहिती सांगितली. आणि नेमकं हे ग्रहणच कसं कोणत्या दिवशी होतं, तर ते अमावस्याला होतं. सूर्यग्रहण हे अमावस्याला होत असतं. आणि एका स्थितीत आल्यावर या चंद्राची, हे चंद्र मध्यभागी आहे आणि या चंद्राची दाट सावली पृथ्वीच्या भागात पडते. हे पूर्ण भागात नाही पडत, तर काही भागातच पडते. आणि दाट सावली ज्या भागात पृथ्वीवर पडते त्या भागातून जर आपण सूर्याकडे पाहिलं तर तो त्यावेळेस सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो, कारण या ठिकाणी चंद्राची दाट सावली असते आणि चंद्र मध्ये आहे आणि त्याच्यामुळे सूर्य इकडे पूर्णपणे झाकलेला दिसतो. अशी स्थिती ज्यावेळेस आकाशात होईल त्यावेळेस ही जी स्थिती आहे त्याला खग्रास सूर्यग्रहण असं म्हणतो.
अच्छा, बरं, विद्यार्थ्यांच्या मनावर आपण या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षणाचे या ठिकाणी धडे देत आहे, काय सांगणार एखादा अनुभव?
मुलांना शिकवत असताना आता भूगोल विषयाच्या जे बेसिक कन्सेप्ट आहे त्या मुलांना सुरुवातीला सांगितल्या जातात म्हणजे याच्यामध्ये बरेच काही बेसिक कन्सेप्ट आहे. आता पृथ्वीचं परिवलन असेल, पृथ्वीचं परिभ्रमण असेल, पृथ्वी स्वतःभोवती फिरणे असेल किंवा सूर्यमाला हा घटक आहे. सूर्यमालामध्ये वेगवेगळे ग्रह असतात, त्याच्याबद्दलची अगोदर माहिती द्यावी लागते. आणि ते बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर ते मुलांना हा घटक समजण्यास सोपा जातो.
बरं, कष्टकरी जी जनतेची जी मुलं आहेत, शेतकरी वर्ग या ठिकाणी आहे आणि अभाव आहे ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने घडवण्याचं आपण काम करता, काय सांगणार?
हो, म्हणजे ही सध्या कशी काळाची गरज आहे. आता जिल्हा परिषद शाळेचं उदाहरण घेतलं तर बऱ्यापैकी सगळे विद्यार्थी हे गोरगरिबाचे विद्यार्थी असतात आणि स्पर्धा परीक्षेचं पाहिलं तर हे विद्यार्थी मागे राहतात. 10-10 लाख विद्यार्थी एका एका परीक्षेला बसतात आणि जिल्हा परिषद ग्रामीण भागामध्ये गरिबांची मुलं असल्यामुळे जर हा विषय स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे. कोणतीही परीक्षा घेतली तर 50% वेटेज या विषयाला असतं. परंतु सुरुवातीपासून जिल्हा परिषद शाळेमध्ये या विषयाला दुर्लक्षित केलं होतं. परंतु 2019ची जी भरती झाली तर आमच्या भरतीमध्ये बरेच शिक्षक हे पवित्र पोर्टलवर याच विषयासाठी भरले गेले, म्हणजे डायरेक्ट विषय शिक्षक म्हणून. आणि इतक्या वेळेस जिल्हा परिषदमध्ये हे शिक्षक फक्त जे वरिष्ठ शिक्षक होते, जे वयाने मोठे होते, त्यांनाच हा विषय शिकवायला प्राधान्य होतं. परंतु वास्तविक जे MPSC तून परीक्षा देऊन आले विद्यार्थी आमच्या बॅचचे बरेच, तर त्यांनी हा विषय निवडलेला आहे. तर ह्या विषयाचा आमचा अभ्यास सुरुवातीपासून झालेला आहे. या बेसिक कन्सेप्ट मुलांना जर समजल्या तर मुलांचा स्पर्धा परीक्षेचा पाया पक्का होतो, त्यामुळे पुढे त्यांना अडचणी कमी येतात.
आपण ज्या याच्यामध्ये शिकला त्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घडावा असं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे मी ज्या परिस्थितीमध्ये मी एका जिल्हा परिषद शाळेत शिकले, परंतु या विषयाला शिक्षक सुद्धा नव्हते शाळेमध्ये आणि या विषयाकडे खूप दुर्लक्ष केलं होतं. परंतु आताची वास्तविक परिस्थिती जर पाहिली, स्पर्धा परीक्षेचं वातावरण असेल, MPSC, UPSC, तर त्यामध्ये या विषयाला 50% वेटेज आहे. म्हणजे जर 100 मार्काचा पेपर झाला तर 50 प्रश्न याच्यावरती येतात. पण मग या 50 यांचा मुलांचा पाया, बेसिक पाया जो आहे स्पर्धा परीक्षेचा पक्का व्हावा म्हणून मी बरंच कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करते.
मित्रांनो, अशा पद्धतीचं विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं या ठिकाणी सातत्याने गुरुजन वर्ग काम करतोय. प्रांजळ हेतू आहे की कुठेतरी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून कुठेतरी जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा या ठिकाणी स्तर उंचावेल, हाच दृष्टिकोन या ठिकाणी बातमी कव्हर करण्याच्या पाठीमागचे आहे.